आज संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात बंजारा समाजाच्या आराध्य दैवत क्रांतिसिंह संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची दोनशे सत्त्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरी होत आहे. सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा माजी सहाय्यक आयुक्त प्रकाश राठोड यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक सेवा फाउंडेशन कार्यालय ते संत सेवालाल महाराज चौक, विजापूर रोड या मार्गावरून निघाली. बंजारा बांधवांनी शांत आणि अनुशासित पद्धतीने, बुद्ध पद्धतीने ही मिरवणूक काढली. पारंपरिक बंजारा वेशभूषेत सजलेल्या महिलांनी आणि तरुणींनी सर्वांचं लक्ष वेधून घेतले. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा आणली. या मिरवणुकीतून सामाजिक एकता, संत सेवालाल महाराजांच्या विचारांचे पालन आणि सेवा समर्पणाचा संदेश देण्यात आला. विविध तांड्यातून आलेल्या बंजारा बांधवांनी सहभाग घेतला असून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याची अधिक माहिती सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली.
संत सेवालाल महाराज जयंती निमित्त समस्त बंजारा समाजाला खूप खूप शुभेच्छा. आज संत सेवालाल महाराज जयंती पूर्ण भारत देशामध्ये पंधरा कोटी बंजारा समाज तसेच इतर बां- बांधव साजरा करत आहे. मानवताचे संदेश देणारे संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या जयंती पूर्ण भारतभर भारतभरामध्ये साजरी होत आहे. त्यानिमित्त सोलापूर शहरामध्ये आमच्या सगळ्या बंजारा बांधवांनी मिळून आज सोलापूर शहरामध्ये मी जयंती साजरी करत आहोत. एक छोटी खानी मिरवणूक आम्ही आयोजन केले होते. या मिरवणुकीमध्ये अनेक बंजारा बांधव, आपल्या भगिनी, बंजारा माता यांनी सहभाग घेतलेला आहे. तर असंच येणाऱ्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक जयंत्या व्हावं आणि संत सेवालाल महाराजचे विचार, आचार, त्यांचे तत्व घराघरात पोचावं असं मी आवाहन करतो. जय सेवालाल.